नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा मुद्दा खूपच असा महत्त्वाचा होणार आहे की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायला पाहिजेत का नाही याविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती एकदम डिटेलमध्ये द्या देणार आहे मित्रांनो. आणि शॉर्ट व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर आपल्या चॅनलवरती कोणता इफेक्ट पडतो, आपल्या चॅनलला मित्रांनो कोणकोणते नुकसान असतात ते संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही माझ्या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. कृपावंत वारकरी, आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची हे तीन यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेले आहे. तर मित्रांनो, या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, तर व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप नका करू. तर चला, जरा वेळ न घालवता व्हिडिओला करूया सुरू. तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर आपण शॉर्ट व्हिडिओ थ्रू सुद्धा आपलं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करू शकतो आणि लॉंग व्हिडिओ थ्रू सुद्धा आपण आपले यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करू शकतो. जर आपल्याला लॉंग व्हिडिओ थ्रू जर आपले यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर आपल्याला चार हजार तास वॉच टाइम लागत असतो. आणि जर आपल्याला शॉर्ट व्हिडिओ जर थ्रू आपल्याला यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर आपल्याला कमीत कमी दहा मिलियन व्ह्यूज नव्वद दिवसाच्या आतमध्ये आपल्या शॉर्ट व्हिडिओवरती दहा मिलियन व्ह्यूज ह्या यायला हव्यात. दहा मिलियन व्ह्यूज आल्याच्या नंतर काय होईल मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होईल. आणि कसं आहे मित्रांनो, आणखीन एक शंका म्हणजे कसं असतं की दहा मिलियन व्ह्यूज आल्याच्या नंतर तर मित्रांनो तुम्ही त्याच्यानंतर जर काही दिवस जर दोन तीन महिने जर व्हिडिओ टाकले नाहीत तर तुमचं चॅनल ते ऑटोमॅटिक डिमोनिटाईज सुद्धा होतं. त्याचं कसं असतं मित्रांनो, लास्ट नव्वद दिवसामध्ये आपल्याला दहा मिलियन व्ह्यूज ह्या कंप्लीट भरायलाच पाहिजेत. कधी पण जरी मोजल्या तर नव्वद दिवसामध्ये दहा मिलियन व्ह्यूज ह्या भरल्याच पाहिजेत, तेव्हाच आपलं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज राहत असतं. तसंच मित्रांनो, लॉंग व्हिडिओ सुद्धा आहे. लॉंग व्हिडिओ चार हजार तास चार हजार तास करण्यासाठी आपल्याला एक वर्ष कालावधी दिला जातो. तर एका वर्षाच्या आत आपल्याला चार हजार तास कंप्लीट करायचे असतात. पण चार हजार तास म्हणजे कसं असतं मित्रांनो, लास्ट तीनशे पासष्ट दिवस कधी पण यूट्यूब काय करतात, लास्ट तीनशे पासष्ट दिवस काउंट करत असतं. कसं असतं, उदाहरणार्थ समजा एक जानेवारी ते एक जानेवारी ते डिसेंबर महिना पूर्ण, समजा एक वर्ष पूर्ण, एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हा जो पूर्ण वर्ष आहे मित्रांनो, हे पूर्ण वर्ष झाल्याच्या नंतर काय होतं की जो आपला दोन हजार पंचवीसचा जानेवारीचा महिना आहे तो काय होतो, कट होतो. दोन हजार सव्वीसचा जानेवारीचा महिना काय होतो त्याच्यामध्ये ऍड होत असतो. म्हणजे कसं असतं, तीनशे पासष्ट दिवस पकडले जातात, मागचे दिवस ते कट कट वॉच टाइम. मग आपण काय म्हणतो की आमचा वॉच टाइम कमी का होत आहे, त्याचं कारण कसं असतं मित्रांनो की एक वर्ष झाल्याच्या नंतर आपला युट्यूबचा वॉच टाइम मागच्या दिवसाचा कमी होत असतो आणि समोरच्या दिवसाचा काय होत असतो, वाढत असतो. मित्रांनो, मी तुम्हाला दोन्ही सुद्धा फॉर्म्युले सांगितले आहेत. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ थ्रू सुद्धा करू शकता किंवा मग लॉंग व्हिडिओ थ्रू सुद्धा तुमचं चॅनल मॉनिटाईज करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की आपण आपल्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायला पाहिजेत का नाही. तर मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ जर बघितलं तर सर्वच क्रिएटर कसं असतं मित्रांनो, चार पैसे कमवण्यासाठी युट्यूबवर आलेले असतात, बरोबर आहे का नाही. पण काय होतं मित्रांनो, आता शॉर्टवरती इतकी डाऊन अर्निंग झालेली आहे. अगोदर मित्रांनो एक मिलियन वरती आपल्याला कमीत कमी नऊ ते दहा डॉलर मिळत होते. एक मिलियन व्ह्यूज जेव्हा येतील आपल्या व्हिडिओवरती तेव्हा आपल्याला जास्तीत जास्त नऊ दहा डॉलर पर्यंत आपल्याला अर्निंग होत होती. पण मित्रांनो, आता तसं युट्यूबवरती राहिलेलं नाही. युट्यूबनं भरपूर डाऊन अर्निंग केलेली आहे. तुम्ही तुमच्या यूजनुसार तुम्ही चेक करू शकता. जेव्हा आता आपल्याला एक मिलियन व्ह्यूज येतील तेव्हा जास्तीत जास्त एक किंवा दोन डॉलर, दोन डॉलर खूप झाले, दोन डॉलर म्हणजे एकशे साठ रुपये, एकशे ऐंशी रुपये समजा, नऊ दोन अठरा, एकशे ऐंशी रुपये म्हणजे एकशे ऐंशी रुपये जेव्हा एक मिलियन व्ह्यूज येतील म्हणजे आपण काही एकशे ऐंशी रुपये कमवण्यासाठी युट्यूबवरती आलेलो आहे का? तर मित्रांनो भरपूर सारं नुकसान सुद्धा शॉर्ट व्हिडिओमुळे होत आहे. पण आणखीन एक प्लस पॉईंट जर म्हणलं त्याच्यामध्ये तर आपण काय करू शकतो की एक टॅग लावून प्रोडक्ट टॅग करून आपण पैसे कमवू शकतो. म्हणजे प्रोडक्ट टॅग करून काय होतं, त्याच्यावरती आपल्याला कमिशन वगैरे दिले जाते. आणि दुसरं एक आणि मित्रांनो दुसरं एक नुकसान म्हणजे काय की आपण जेव्हा आपल्या युट्यूबच्या चॅनलवरती आपण काय करत असतो, लॉंग व्हिडिओ थ्रू आपलं चॅनल मॉनिटाईज करण्याचा प्रयत्न असतात, पण आपण मधामध्येच काय करतो, शॉर्ट व्हिडिओ भरपूर अपलोड करतो आणि त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो की आपले जे लॉंग व्हिडिओ आहेत ते लॉंग व्हिडिओ चालत नाहीत. कारण की काय असतं की जे शॉर्ट व्हिडिओचे सबस्क्रायबर असतात ते आपले लॉंग व्हिडिओ बघत नाहीत. त्याच्यामुळे दुसरा एक नुकसान म्हणजे कसं आहे की आपले लॉंग जे व्हिडिओ ते चालत नाहीत आणि लॉंग व्हिडिओ न चालल्यामुळे काय होतं मित्रांनो, आपला जो वॉच टाइम आहे तो वॉच टाइम कंप्लीट होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, कोणतंही एकच कंटेंट आपल्या युट्यूब चॅनलवरती टाकायचं आहे. एक तर शॉर्ट टाका किंवा मग लॉंग टाका, शॉर्टचा चॅनल तयार करा किंवा लॉंगचं करा, मिक्स कंटेंट सध्या करू नका. नंतर मित्रांनो तुमचा एकदा सबस्क्रायबर बेस चांगल्या पद्धतीने झाला तर नंतर मग तुम्ही करू शकता, पण सुरुवातीला तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकू नका. किंवा तुम्हाला शॉर्ट जर व्हिडिओ टाकायचे असतील तर तुम्ही काय करा, मग स्पेशल शॉर्ट व्हिडिओचं चॅनल ओपन करा आणि लॉंग टाकायचे असतील तर लॉंगचं करा. मिक्स कंटेंट सुरुवातीला कधी करायचं नाही मित्रांनो. शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ थ्रू आपल्याला सबस्क्रायबर भरपूर मिळतात, सबस्क्रायबरचा काही इश्यू नाही, पण आपल्या व्हिडिओवरती जे लॉंग व्हिडिओ आहे त्याच्यावरती आपल्याला व्ह्यूज येत नाही. तुम्ही कधी पण ऑब्झर्वेशन केलं असेल की जेव्हा तुमचे शॉर्ट व्हिडिओ तर भरपूर व्ह्यूज येतात, पण जेव्हा तुम्ही त्या चॅनलवरती जर लॉंग व्हिडिओ टाकत असाल तर लॉंग व्हिडिओला तुमच्या जास्तीत जास्त वीस तीस चाळीस अशा पद्धतीने व्ह्यूज येतात. त्याचं कारण हेच आहे मित्रांनो, कारण की तुम्ही सबस्क्रायबर बेस शॉर्ट व्हिडिओचा जास्त वाढवलेला आहे आणि तुमच्या लॉंग व्हिडिओला व्ह्यूज येण्याचं न येण्याचं कारण न येण्याचं कारण म्हणजे तेच आहे मित्रांनो. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तर व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.